एरे एरे कृष्णा खुणाविती खेळो भातुके, मिळाली या बाळा एके ठाई कौतुके, कळो निधी माया त्यासीच ते ठाऊके, खेळतोसे दावी लक्ष लक्षापे मुके, अखंडित चटे त्यांनी लावेला कान्हा, आवडे तया ते संकल्प वाहते मना, काया वाचा मने रूपी गुंतल्या वासना, एकांताचे सुख जाती घेऊन या राना, अवघी यांचा जाणे झाला मेळसा हरी, मिळून या जावे तेथे तया भितरी, कळोने दी घरीच्या करी गोवून या चोरी, हातो हाती नेती परे परत्या दुरी, आनंदे निर्भर आपणाशी आपण, क्रीडतील बाळा तेजिले पारखे जन, एकाएकी तेथे नाही दुसरे भिन्न, तुका म्हणे एका नारायणा वाचून. भक्ती प्रेमाच्या खेळामध्ये सहभागी झालेला हा श्रीकृष्ण भगवंत सगळ्यांना कसं अद्वैत रूप करून टाकतो त्याचं वर्णन या अभंगामध्ये केलं. इथं खेळ खेळ हा जो शब्द आलाय, माझ्या अगोदरही अनेकांनी त्याचा अर्थ सांगितलाय. खेळ अर्थात लीला. खेळाचं वर्णन करत असताना, लीलेचं वर्णन करत असताना लीला आणि कर्मामध्ये, खेळामध्ये आणि कर्मामध्ये काय फरक आहे? तर कर्म त्याला म्हणावं की जे वरवर अतिशय गंभीर असतं आणि आतमध्ये फोरखेळ असतो. खेळ किंवा लीला त्याला म्हणावं की वरवर त्याच्यामध्ये पोरखेळ दिसतो पण आतमध्ये गांभीर्य असतं. म्हणून सामान्य माणसं कितीही गंभीरतेनं फिरू द्या आणि कितीही तोंड लांबून फिरू द्या, आहार निद्रा भयमैथुनांची याच्या पलीकडची त्यांची गंभीरता नाही. म्हणून माणसं साधारणतः खूप गंभीर दाखवायचा प्रयत्न करतात स्वतःला, पण त्या गंभीरतेचं कारण बऱ्याच वेळा या चार गोष्टीचं पलीकडे काय नसतं, मिळून सगळं हेच करायचं असतं. परंतु खेळ लीला त्याला असं म्हणायचं की वर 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 त्याच्यामध्ये खेळ दिसतोय, परंतु अंतरंगामध्ये गेल्यानंतर अनेक तत्व त्या ठिकाणी प्रगट होतात. अगदी पुतनेच्या वधापासून तर रासलीलेपर्यंत या सगळ्यात लीला बघा, वरवर पोळ खेळ दिसतोय, परंतु सर्व तत्व प्रतीकाच्या माध्यमातून भगवंतांनी समजून सांगितले. पुतनेला मारलं म्हणजे काय झालंय, अविद्येचं निवारण केलंय. शकटासुराला मारलं म्हणजे काय, जडवाद बाजूला केला. आदी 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 अशा ह्या सगळ्या लीला आपण जर पाहत गेलो तर त्याच्यामध्ये त्या अंतरंगामध्ये अनेक सूत्र आपल्याला सापडत जातात. खेळ म्हणजे का, ज्याच्यामध्ये काही मिळण्याची कामना नाही आणि जे करत असताना अभिमान नाही, त्याचं नाव खेळ. यस्य ना यस्य नाहंकृतो भाव बुद्धिर्यस्य न लिप्यते, ज्याच्यामध्ये अहंकार नाही आणि फळामध्ये बुद्धी लिप्त झालेली नाही त्याला माझा खेळ. असे खेळ या ठिकाणी चालू आहे.
एरे एरे कृष्णा खुणावती खेळो भातुके. भातुकीच्या खेळामध्ये या सगळ्या ज्या मुली आहेत, तो गोपिके आहेत, गोपिका आहेत, त्या एकत्र झाल्यात आणि एकत्र होऊन कृष्णाला म्हणायला लागले, ए रे कृष्णा, ए रे ए रे कृष्णा, अशा खुणावत त्या भातुकीचा खेळ खेळायला लागलेत. आता भातुकलीचा खेळ म्हणजे काय? लहान मुली स्वयंपाक, जेवण, संसारी माणसं जे जे करतात त्याचं अनुकरण करून जे जे खेळ खेळतात ना, त्याला भातुकलीचा खेळ म्हणतात. भातुकलीच्या खेळामधली राजा निकरानी अर्ध्यावरती खेळ मोडला दुरी एक कहाणी. मुद्दा म्हणून दाखवलं हे कशासाठी? कारण त्या भातुकलीच्या खेळामध्ये डावमध्ये मोडतोच आणि खेळ अधुराच राहतो. मला याचं भान आहे की इथं हे सगळं म्हणून आहे, परंतु तो खेळ कसा मोडतो ते त्यांनी त्यांच्याच काव्यामध्ये सांगितलं म्हणून गाऊन दाखवलं की अर्ध्यावरती खेळ मोडला अधुरी एक कहाणी. संसारामध्ये असलेला भातुकलीचा खेळ जो आहे तो अर्ध्यामध्ये मोडतो नक्कीच. म्हणून असा हा भातुकलीचा खेळ लहान लहान लेकरं खेळतात, या भाजी करूया, चपाती करूया, आता लग्न लावायचं, असा हा भातुकलीचा खेळ. अशा इथं असलेल्या ह्या गोपी या भातुकलीचा खेळ खेळत नाही. भातुकलीचा खेळ खेळतात अर्थात छोट्या छोट्या आहेत. मिळाली या बाळा एके ठाई कौतुके, कौतुके एके ठाई बाळा मिळाली या कौतुकाने, अर्थात प्रेमाने आनंदाने ह्या बाळा एका ठाई जमा झाल्यात. कळून ते माया त्यासीच ते ठाऊके. आता या गोपिकेमध्ये तो श्रीकृष्ण भगवंत येऊन सुद्धा सहभागी झाला, परंतु त्याचं माया अर्थात त्याचा कपट, त्याची लीला तो कुणाला कळू देत नाही. खेळतो से दावी लक्ष लक्षापे मुके, त्या खेळामध्ये तो सहभागी होतो मुकेपणाने अर्थात मौनाने तो त्या ठिकाणी सहभागी होतो, पण लक्ष लक्षापे, आपलं जे लक्ष आहे त्या लक्षापासून तो कधीही ढळत नाही. अर्थात इथलं लक्ष काय आहे, एक लाक्षणिक अर्थ आपण लावत चालतो, परंतु घटनात्मक जो अर्थ आहे अर्थात ज्या ज्या घटना घडल्यात त्याही तेवढ्याच महत्वाच्या आहे बरं. बऱ्याच वेळेस असं होतं की सगळ्याच गोष्टीचा आपण अर्थ असा लाक्षणिक लावित गेलो की त्याच्यातला रस निघून जातो. म्हणून परमहंस परिव्राजकाचार्य अखंडानंद स्वामींनी आपल्या एका ग्रंथामध्ये असं लिहिलं की मी दशमस्कंद सांगत होतो, पुढे उडिया बाबा बसलेले होते. मला असं वाटलं की आता हे वेदांती महापुरुष आहे म्हणून मी श्रीकृष्ण भगवंताच्या सगळ्या लीला अशा ज्ञानपरक लावायला लागलो. कथा झाल्यानंतर उडिया बाबा ते म्हटले, मला असं म्हटलं की पंडितजी बहुत अच्छी कथा की है आपने, लेकिन खीर में नींबू डाल दिया. आता खूप चांगली झाली, परंतु त्या खिरीमध्ये तुम्ही लिंबू टाकला. हे तुम्हाला वेदांत येतो म्हणजे काय सगळ्याच प्रक्रिया तशाच लावत जावे असंही नाहीये. तर जिथं गरज आहे तिथं त्याचा लाक्षणिक अर्थ करावाच लागेल, परंतु त्या घटनेंना सुद्धा तेवढं महत्व आहे, त्या घटना सुद्धा रसात्मक आहे. आणि अजून एक विचार, वर्णापेक्षा प्रतीकाची भाषा जी आहे ती व्यापक असते. राम जर लिहून दाखव म्हटलं एखाद्याला तर अडाणी माणसाला कळणार नाही, परंतु रामाची मूर्ती, रामाचा फोटो दाखवला तर अडाणी माणसाला सुद्धा कळेल हा राम आहे. आमच्या भारतीय संस्कृतीनं हे जे सगळे प्रतीक निर्माण केलेत, या प्रतीकाच्या माध्यमातून सामान्यातील सामान्य व्यक्तीलाही ज्ञान व्हावं अशा प्रकारची व्यवस्था केली. अर्थात आपल्या स्वरूपावर त्याचं लक्ष आहे याचा अर्थ त्या स्वरूपापासून तो ढळत नाही, लाक्षणिक अर्थ असा आहे. प्रथम स्कंदामध्ये विचार असा आलाय की श्रीकृष्ण भगवंत जेव्हा द्वारकेमध्ये आलेत तेव्हा सगळेच त्यांना पाहण्यासाठी उतावीळ झालेत. खूपच गोड आणि रसाळ भाव आहेत. द्वारकेच्या त्या सिंहासनावर कृष्ण जेव्हा येऊन बसला, त्याच्या पत्नीला एवढा त्याचा विरह वाटायला लागला की कधी आपण त्याला एक एकदाच भेटतो. त्यांनी काय करावं, आपले छोटे छोटे मुलं त्यांना सांगावं इकडे, त्या मुलाला आपल्या हृदयाशी लावावं आणि जावं सांगायचं सांगावं त्या मुलाला जा आणि श्रीकृष्णाला आलिंगन दे. त्या छोट्याशा मुलाने परत श्रीकृष्णाला आलिंगन द्यावं आणि त्या मुलाला परत बोलवून घ्यावं आणि त्या मुलाला बोलवल्यानंतर या गोपीनं परत त्या मुलाला आलिंगन द्यावं आणि अशी अनुभूती घ्यावी की या देहाला त्या श्रीकृष्णाचा स्पर्श झाला. त्या प्रथम स्कंदामध्ये खूपच गोड गोड भाव दिलेत. आपल्या भावभंगीने भंगीने नाही, आपल्या नेत्रकटाक्षाने त्या श्रीकृष्ण भगवंताला आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत होते होत्या. परंतु या सगळ्यांच्या या भावभंगिमांचा आणि नेत्रकटाक्षाचा यत्किंचितही त्याच्यावर परिणाम झाला नाही, असा तो निरासक्त योग्य आहे. म्हणून तो आपल्या लक्ष्यापासून कधी ढळत नाही. त्याचं जे स्वरूप आहे त्या स्वरूपापासून तो कधीही च्युत होत नाही. पुढे अखंडित चटे त्यांनी लावेला कान्हा.
अखंडितपणे त्याने श्रीकृष्ण भगवंताला आपला चटे शब्दाचा अर्थ काय केला, हा सवय, आवड. श्रीकृष्ण भगवंताला आपली चट, आपली सवय त्यांनी लावली होती किंवा श्रीकृष्ण भगवंतांनी त्यांना आपली चट सवय लावली होती. आवडे तया ते संकल्प वाहते मना. आपल्या आवडीचे जे सगळे मनोराज्यातील संकल्प आहे ते संकल्प सर्व कृष्णाविषयी ते वाहत होते. त्याला मी भेटेल, त्याच्याशी बोलेल, त्याला मी जेवू घालेल, अशा प्रकारचे सगळे संकल्प श्रीकृष्णाच्या संबंधित त्यांचे होते. काया वाचा मने रूपी गुंतल्या वासना, शरीराने वाणीने मनाने निर्माण होणारे ज्या काही वासना, वासना अर्थात प्रेम, त्या सर्वच्या सर्व श्रीकृष्ण भगवंताच्या ठिकाणी त्यांच्या गुंतलेले आहे, जडून गेलेले आहे. एकांताचे सुख जाती घेऊन या राना, आणि ते ऐक्याचं सुख भोगण्यासाठी त्याला त्या रानामध्ये घेऊन जायच्या. आता या राना शब्दाचा थोडासा भाव बघूया, खूप सुंदर आहे. सरांनी सुद्धा रात्री रान सांगितलं, तिथं उपायांचं रान सांगितलं. आता हे जे रान आहे इथं या अभंगामध्ये मला जे रान दिसलं ते आपल्याला सांगतो. या ठिकाणी जे रान आहे ते भगवंताच्या कृपा, भगवंताचं कृपारूपी रान आहे. कसं? नगर किंवा उद्यान या ठिकाणी एक विशिष्ट रचना करावी लागते, त्या ठिकाणी पुरुषार्थ करावा लागतो आणि ही सगळी जी रचना असते ती पुरुष पुरुषार्थ प्रधान असते. परंतु वन म्हटलं की त्या वनाच्या ठिकाणी पुरुषार्थ प्रधानता नसते. नैसर्गिक वन जे असतं त्या ठिकाणी लागलेले जे झाडं असतात, आलेले जे झाडं असतात ते कोणी लावलेले नसतात. त्या ठिकाणच्या झाडांना कुठल्या रांगा नसतात किंवा कुणी त्यांना पाणी देऊनही वाढवलेलं नसतं, ते फक्त आणि फक्त भगवंताच्या कृपेने आलेलं असतं. तसं राणा येतात म्हणजे काय, जोपर्यंत वैधी भक्ती आहे तोपर्यंत भगवंताच्या भगवंताला प्रसन्न, भगवंताचं प्रेम संपादन करण्यासाठी काही एक क्रम आहे नगराचा, उद्यानाचा. परंतु जेव्हा हृदयामध्ये रागानुगा भक्ती प्राप्त होते, अर्थात भगवंताविषयी जेव्हा उत्कट प्रेम निर्माण होतं ते भोगण्यासाठी जावं लागतं ते रानामध्ये. अर्थात रागानुगा भक्तीनं युक्त होऊन होऊन भगवंताच्या कृपारूपी रानामध्ये या सगळ्या गोपिका आल्यात. कारण हृदयामध्ये निर्माण होणारं जे प्रेम आहे ते प्रेम प्रयत्न साध्य नाही तर ते कृपा साध्य आहे. अशा त्या कृपेच्या रानामध्ये त्याला घेऊन जातात आणि त्याला घेऊन जाऊन एकांताचा सुख अर्थात अद्वैताचं सुख भोगतात. अवघी यांचा जाणे झाला मेळसा हरी.
अवघियांचा मेळसा झाला, अवघ्यांचा समुदाय झाला असा जे असा हरी जाणतो. मिळून या जावे तेथे तया भीतरी, त्या गोपिकेंच्या समुदायामध्ये तो अलगद, त्यांना न कळत तो त्याच्यामध्ये सहभागी होतो. कळोन येदी घरीच्या करी गोवनी चोरी, घरीच्या गोवनी कळोन येदी चोरी चोरी करी. त्या समुदायामध्ये एकत्र होऊन त्यांच्या घरच्यांना सुद्धा फसवून गोवून या न कळत, त्यांच्या घरच्यांना म्हणजे त्यांच्या अंतःकरणामध्ये असलेल्या ज्या वेगवेगळ्या वृत्ती आहेत त्या वृत्तींनाही न कळू देता त्यांच्या चित्ताचं तो हरण करतो. आणि चित्ताचं हरण करत असताना कळू नाही दे, कुणालाही कळू देत नाही. आणि ते चित्त कुठं घेऊन जातो? हातो हात नेते परे परत्या दुरी. हातो हात अर्थात तातडीने लगेच तो परेच्या पलीकडं त्या चित्ताला घेऊन जातो. यतो वाचा निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह, अशा त्या अद्वैत रूपापर्यंत त्यांच्या चित्ताला तो घेऊन जातो. अर्थात त्या सर्वांचं चित्त तो चिंतन रूप करून टाकतो. मन हे राम झाले, मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासुनी कैसे निवृत्तीसे आले. अशा प्रकारच्या अवस्थेला त्यांच्या चित्ताला तो प्राप्त प्राप्त करून देतो. आनंदे निर्भर आपणापाशी आपण, आनंदाने परिपूर्णतेने निश्चिंतेने आपना आपणाशी आपण त्या एकमेकीशी खेळायला लागतात. क्रीडते क्रीडतील बाळा तेजिले पारिखे जन, पारिखे जन तेजिले आणि बाळा क्रीडतील. ज्या विरोधी वृत्ती आहे किंवा आपल्या आनंदाला प्रतिबंध करणारे जे जे काय असतील त्या सगळ्यांचा त्याग ते करतात. खरं असंच आहे, जीवन जगण्याचे काही सूत्र आहेत की ज्या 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 व्यक्ती, वस्तू, पदार्थ यांनी आपल्याला समस्या होत असतील त्या कितीही महत्वाच्या असल्या तरी त्यांना सोडून द्यायला पाहिजे. कारण सारखं जर ते टोचनच त्याचं राहत असेल तर काय ते पकडून ठेवायला काय पकडून ठेवण्यामध्ये काही राम नाही. म्हणून जे पारखे जन होते त्यांचा त्याग केला. एकाएकी तेथे नाही दुसरे भिन्न. एकाएकी म्हणजे त्या एकट्याच होत्या, आता भिन्न कोणी राहिलं नाही, राहिला फक्त राहिल्या फक्त त्याच. नव्हे तुकाराम महाराज म्हणतात त्या नाही राहिल्या. तुका म्हणे नारायणा वाचूने, नारायणा वाचूनी तिथं दुसरं कुणी राहिलंच नाही, राहिला फक्त एक नारायण, याला म्हणायचं प्रेम.
भौतिक जगतामध्ये शाळा कॉलेज इथं जणू काय सगळे प्रेमविरोध झालेत. आणि त्यांना विचारो प्रेम म्हणजे काय, तर ते म्हणतात प्रेम म्हणजे लव. हा बरं ठीक आहे, लव म्हणजे तरी काय? प्यार. मला असं वाटतं की प्रेमातलं प्र हे ज्यांना माहिती नाही ते प्रेम होऊन फिर प्रेमवीर होऊन फिरताय. हे प्रेम कळून घ्यायचं असेल तर जगद्गुरु तुकोबारायांची गाथा पाहावं लागेल, भागवत पाहावं लागेल, नारद भक्तिसूत्र पाहावं लागेल. थोडंसं आधुनिक पद्धतीनं एका विचारवंताने सांगितलं ते बोलतो या संबंधाने. जगामध्ये शाळा कॉलेजमध्ये व्यवहारामध्ये प्रेम व्यक्त करण्याचे दिवसही ठरलेत काही. नाव माहीत नाही त्याचं काय, व्हॅलेंटाईन डेज वगैरे काहीतरी म्हणतात त्याला. बरं, प्रेम व्यक्त होतं का? आणि प्रेम व्यक्त झाले रे झाले ते सम सम समाप्त झालं. बरं, बरं ते प्रेम ज्या शब्दामध्ये अभिव्यक्त करायचे त्याचे शब्द आहेत. सरळ जे आहे व्यवहारामध्ये I love you. I म्हणजे मी, यू म्हणजे तू. मी पण राहिला, आय पण राहिला, यू पण राहिला आणि तरी लव राहिलाय. मूर्ख आहात की काय? जिथं आय शिल्लक राहिला, जिथं यू हे शिल्लक राहिला आणि तरी लव शिल्लक राहिलाय, मूर्ख आहात की? म्हणजे जिथं आय आणि यू नाही, फक्त राहतो नारायण, फक्त तू, त्याला म्हणावं प्रेम. म्हणून कोणी नाही, फक्त एक नारायण या ठिकाणी राहिला.